मला जे काम करतं जमतं आणि जे आवडतं तेच मी काम करणार, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काम करणार नाही.
व्हिडिओ काढायचं. इतकी स्टडी केली त्यांनी, त्यांचा फार डोका बिघड, मेंदू मेंदू इकडचा इकडं फिरला वाटतं.
खूप जास्त स्टडी केलेली मी.
इतकी स्टडी.
माझे खूप सारे मोठे मोठे प्लॅन्स आहेत, असे खतरनाक प्लॅन आहेत, ते मी कोणाला सांगू शकत नाही, मी हिला पण नाही सांगू शकत, समजतच नाही. राजश्री, कमेंट वाचती का तू? कमेंट व्हिडिओच्या खालच्या वाचते?
वाचते की वाचते की
बघ कमेंट काय तुझ्यासाठी. काय वाच बरं जरा, वाच ना, वाच, सांग सांग काय कळू तरी काय कमेंट, काय शिवी दिली?
शिवी दिली शिवी. अगं ये
अगे
डॅश डॅश वासे.
मधलं गाय गाळलेल्या जागा भरा बरं, काय काय? हा
काय दात काढत बोलताय? तुम्हाला तर नाही काय फरक पडत. मला शिव्या देव नाही तर अजून काय देव, तुम्हाला कुठं फरक पडतो?
थांबा, ती तर आहे. अजून अजून दोन तीन कमेंट आहेत. या वर्षी सगळीकडे पा पाण्याचा पुरवठा कमी आहे.
बावळट आहे का जरासं? कसं वाचताय तुम्ही?
बरं वाच तू मग.
या वर्षी झाले जरा पाण्याचं पुरळ म्हणजे तुम्ही काय बोलताय ते?
हा, तुमच्या दोघांना हसायला येते आहे काय मूर्ख आहेत दोघं पण. मी असंच वाचतो. <laughs> बर,
तुम्ही ना पालत्या घडावर पाणी घालताय. चार वर्ष झाले आमच्या लग्नाला. मी स्वतः त्यांना किती वेळा तरी म्हणली की असे व्हिडिओ नको बनवूयात, मला नाही आवडत व्हिडिओ बनवलेला असं तसं. जो माणूस बायकोचं नाही ऐकत तर तुमच्या कमेंटला ऐकणार आहे का? हा, ऐकणार आहे का तुमच्या कमेंटला? तुमच्या कमेंट वाचून व्हिडिओ बनवायचे बंद करणार आहेत का तुम्ही? इतका निर्लज्ज माणूस आहे हा, मरणाचा निर्लज्ज माणूस.
तर एका दादाने अजून एक कमेंट केलेली आहे, ती एक नंबर कमेंट आहे आणि तुम्हा सगळ्यांना ती कमेंट आवडणार आहे. तर ती कमेंट सांगतो जरा व्यवस्थित. समस्त पुरुषांना नम्र विनंती आहे, पैसा कमा हो सडीच्यांनो, पैसा कमवा. पैसा नसला की कुत्र्या एवढी सुद्धा किंमत नसते. अशी अवस्था होते ते बघा आणि कामधंद्यावर लक्ष द्या. माझ्याकडे बघून लक्ष द्या, ठीक आहे. तिचा काही दोष नाही, म्हणजे हिचा काही दोष नाही. बायकांचा मूळ स्वभाव आहे तो, बायका कितीही सपोर्टिव्ह असली तरी जास्त का सपोर्ट करत नाही. बायकांनो नक्की सांगा तुम्ही याच्यावरती काय ओपिनियन आहे. भावा देव तुझं भलं करो आणि बाईला पण देव सद्बुद्धी देव, हिला सद्बुद्धी दिलीच पाहिजे देवानी, मला असं वाटतं. एकाच्या पगारात भागत नसेल तर दोघे कमवा.
काय करताय तुम्ही? सगळ्या कमेंट वाचताय का?
नाही, एवढी एकच कमेंट होती आणि अशा पद हम्म
एवढी मोठी कमेंट केली दादा तुम्ही. आणि तुम्ही जे बोलताय ना कामावर लक्ष द्या,
हम्म
खरंच ह्यांनी लय कामं केले, तुम्हाला सांगते.
हम्म
लॉकडाऊन होतं आमचे, चिव झालती लॉकडाऊन मध्ये दोन हजार वीस मध्ये. माझ्या नवऱ्यानी रोडला उभं राहून मकाची कणसं विकली, भुईमुगाच्या शेंगा विकल्या, रोज वेगळा प्रोडक्ट विकत होता. म्हणजे एकावर फोकस कधीच केला नाही त्यांनी. एक दिवस मकाची कणसं विकली, एक दिवस भुईमुगाच्या शेंगा विकली, एक दिवस केळी विकली, एक दिवशी नारळ पाणी विकलं. म्हणजे त्यांनी सगळं एक्सपेरिमेंट केलं, पण त्यांना काही जमाना. तुम्हाला सांगते, अजून स्विगी मध्ये काम केलं. पाच मिनिटांनी बाळा, पाच मिनिटांनी.
बघू बघू नाही बघू काय काढली. अयो व्हेरी गुड. बघा आमची चिवा अभ्यास करतीये. छान येते ना तुला? अ काढलं तू. ओ वा वा.
आता इकडे काढ, इकडे वन टू थ्री काढ.
वन टू थ्री काढा इकडे, थोड्या वेळाने या परत.
हा,
हा तर चिव आमची अभ्यास करतीये आणि चिवला आम्ही अशा पद्धतीने अशा व्हिडिओजमध्ये किंवा अशा ह्या गोष्टीमध्ये समोर आणत नाही. तर कमेंट अशा खतरनाक कमेंट असतात तुमच्या, तर समजतं आम्हाला, समस्त आमचा परिवार, फेसबुक परिवार, यूट्यूब परिवार सगळा आम्हाला कमेंटच्या थ्रू समजून सांगत असतो. तर तू माझ्या कामाविषयी बोलत होती
सगळी कामं केली ह्यांच्या, ह्यांना ना काम म्हणजे ना फोकस नाही कामावरती, कुठल्याच कामावरती ह्यांचा फोकस नाही. त्याच्यामुळे ह्यांची अशी वाट लागते आणि माझी पण चिडचिड होते. कुठलं काम करायच्या ह्याचा नाही, फक्त व्हिडिओ बनवायचं, काम व्यवस्थित करतो, बाकी कुठलं काम ह्यांना जमत नाही.
डोक्यात. हम्म म्हणून जे काम
म्हणजे करतात पण असं फोकस देऊन कधी करत नाही. त्याच्यामुळे त्यांनी ना मला आठवतच नाही माझ्या नवऱ्याने एक काम कंटिन्यू केलं. आता फक्त आम्ही सेपरेटली इकडे राहायला आलतो तेव्हा त्यांनी हा जॉब फक्त दोन वर्ष झाला तर सोडला नाहीये. नाहीतर सुरुवातीला महिन्याला महिन्याला काय सहा महिन्याला जॉब चेंज करत होते, सहा महिन्याला जॉब चेंज करत होते. आता अंगावरती दोन पोरींची जबाबदारी आली ना, म्हणून तर ते जॉब चेंज करत नाहीयेत. नाहीतर सारखं जॉब, मी अक्षरशः वैतागलेली ह्यांच्या ह्या अशा बिहेवियरला. तुम्ही बोलता की बायका सम मी लय समजून घेतलं ह्यांना, लय लय म्हणजे लय समजून घेतलंय, पण माणूस एकदा डोक्याच्या बाहेर गेला ना की माणूस मग समजवायच्या किंवा समजून घ्यायच्या परिस्थितीत राहत नाही. मग डोक्याच्या बाहेर गेलं की. आता ह्यांचं काम आहे, तुम्ही जे बोलले दादा ते बरोबर बोलले, ह्यांनी कामावरती लक्ष दिलं पाहिजे, काम केलं पाहिजे, पण ह्यांच्या डोक्यात घुसतच नाही दुसरं काम व्हिडिओ बनवण्याशिवाय. मग आता करतात व्हिडिओज, तर मी करते त्यांना सपोर्ट. बघू आमचं नशिबाने काय होतंय आता पुढं. मीच जाणार आहे कामाला थोड्या दिवसांनी, ह्यांना व्हिडिओ काढायला घरी ठेवणार आहे.
झालं तुझं भाषण? झालं तुझं भाषण? मला जे काम करतं जमतं आणि जे आवडतं तेच मी काम करणार, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काम करणार नाही.
भाषण व्हिडिओ काढायचं.
समजलं? समजलं? समजलं. मला ह्या दुनियेमध्ये काय चाललेलं आहे काय नाही चाललेलं याच्यावरती मी खूप जास्त स्टडी करतो. हम्म. मला गधावर गधावर अजिबात मला आवडत नाही.
इतकी स्टडी केली, इतकी इतकी स्टडी केली त्यांनी, त्यांचा फार डोका बिघड, मेंदू मेंदू इकडचा इकडं फिरला वाटतं.
हम्म. खूप जास्त स्टडी केलेली मी.
इतकी स्टडी.
माझे खूप सारे मोठे मोठे प्लॅन्स आहेत, असे खतरनाक प्लॅन आहेत, ते मी कोणाला सांगू शकत नाही, मी हिला पण नाही सांगू शकत, समजतच नाही. त्याच्यामुळे मी वेगळ्या प्लॅननी चाललेलो आहे. आणि तुम्ही बोलता ते बरोबर आहे. बाकीच्या पुरुषांनी काम करा बायानो, बाया त्याशिवाय व्हॅल्यू देऊ शकत नाही. हे मला पटलेलं आहे आणि बायकांनो तुम्हाला पटते का ते तुम्ही सांगा. धन्यवाद.